नमस्कार फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत उन्हाळा लागला की घरगुती उपाय काय करायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी सांगते उन्हाळा लागणं म्हणजे काय. बऱ्याचशा जणांना माहिती नाही म्हणून मी सांगत आहे, नाही तर ही सांगण्याची गरज कधी कधी लागत नाही. तर उन्हाळा लागणं म्हणजे काय, लघवीला जळजळ होणे. आणि ज्यांना जर उष्णतेचा त्रास आहे त्यांना तर खूप जास्त उन्हाळ्यामध्ये त्रास होतो. पण ते लागण्याच्या अगोदर काय करावं हा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता. जर उन्हाळा लागल्यानंतर आपण काय करतो, जास्तीत जास्त डोक्यावर पाणी घेतो, जे आपल्या घरचे आपल्याला सांगतात ते तो उपाय आपण करतो. नाही तर मग नुसतंच बाटलीभर पाणी आपण पितो, जवळपास 1 लिटर पाणी आपण पितो, तरीही उन्हाळा काही थांबत नाही. तेव्हा हा घरगुती उपाय तुम्ही नक्की करून पहा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल, अजूनही तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. आणि हा उपाय तुम्ही ट्राय केल्यानंतर तुम्हाला फरक पडला की नाही हे सुद्धा मला देखील कमेंटद्वारे कळवा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर मंडळी, आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, उन्हाळा लागल्यानंतर काय करायचं, सरळ पाणी न पिता, म्हणजे नुसतंच पाणी न पिता आपण काय करायचं आहे, गूळ घ्यायचा एखादा खडा. जसं मी तुम्हाला दाखवत आहे, इथं एका झाकणामध्ये गूळ काढला आहे. एवढा गूळ घ्यायचा आणि आपल्याला पाणी प्यायचं आहे. जवळपास 1 लिटर पाणी तुम्ही प्यायलाच पाहिजे, तरच उन्हाळ्याचा त्रास कमी होतो. असं जर तुम्ही नुसतं पाणी पिलात तर त्रास कधी कमी होतो, पण जास्त प्रमाणात उन्हाळा लागला तर आपल्या उन्हाळ्या काही कमी होत नाही नुसतं पाणी पिल्यावर. म्हणून काय करायचं, एक घास गुळाचा खायचा आणि एक घोट पाण्याचा प्यायचा. जेवढा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला आहे तेवढा गूळ तुम्ही खा आणि पाणी प्या. तुमच्या उन्हाळ्या 100% ह्या कमी होतील. एक जास्तीत जास्त 10 मिनटं ते 15 मिनटं लागले तर अर्धा तास पकडून चला, पण मला 10 मिनटामध्ये फरक पडतो. हा माझा पर्सनल अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्हाला जर फरक पडला तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि हां, तुम्ही रोजच्या याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की बाबा आपल्याला उष्णतेचा त्रास आहे, तर तुम्ही काय करायचं, उन्हाळ्यामध्ये एक अशी छोटीशी एखादी बाटली करायची, त्यामध्ये गूळ काढून ठेवायचा आणि तो रोज एक म्हणजे जसं दिवसातून तुम्ही 2 ते 3 वेळा पिऊ शकता. एखादा चमचा गुळाचा खायचा, जो तुम्हाला दाखवला आहे व्हिडिओमध्ये तो चमचा छोटासा, आणि पाणी प्यायचं. याने तुमचा उष्णतेचा त्रास कमी होईल आणि उन्हाळा लागण्यापर्यंत हा त्रास तुम्हाला होणार नाही. तर असे छोटे छोटे उपाय तुम्ही करा. हा घरगुती उपाय आहे. गूळ आपल्या सगळ्यांच्याच घरामध्ये असतो, एकही रुपया आपल्याला इथे खर्च होणार नाही, त्यामुळे हा उपाय नक्की ट्राय करा. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि हा व्हिडिओ हा पुरुषांसाठी पण आहे आणि स्त्रियांसाठी, दोघांसाठी पण आहे, तर दोघेही नक्की तुम्ही ट्राय करू शकता आणि उन्हाळ्याचा त्रास तुम्ही कमी करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय आणि खरंच तुमचा त्रास कमी झाला की नाही हे देखील मला कमेंटद्वारे कळवा. चला आपण पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. चला आता पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.